जय श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीता पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग भगवान श्रीकृष्ण म्हणाले आदिपुरुष परमेश्वर रूपी मूळ असलेल्या ब्रह्मदेव रूप मुख्य फांदी असलेल्या ज्या संसारूप अश्वथ वृक्षाला अविनाशी म्हणतात तसेच वेद ही ज्याची पाने म्हटली आहेत त्या संसारूप वृक्षाला जो पुरुष मुळासहित तत्वत जाणतो तो वेदांचे तात्पर्य जाणणारा आहे त्या संसार वृक्षाच्या तिन्ही गुणरूपी पाण्याने वाढलेल्या तसेच विषय भोगरूप अंकुरांच्या देव मनुष्य आणि पशुपक्ष्यादी योनिरूप फांद्या खाली व वर सर्वत्र पसरले आहेत तसेच मनुष्ययोनीत कर्मानुसार बांधणारी अहता ममता आणि वासनारूपीमुळेही खाली व वा वर सर्व लोकात व्यापून राहिली आहेत या संसार वृक्षाचे स्वरूप जसे सांगितले आहे तसे तेथे विचार काही आढळत नाही कारण याचा आधी नाही अंत नाही तसेच त्याची उत्तम प्रकारे स्थिरताही नाही म्हणून या अहता ममता आणि वासनारूपी अतिशय घट्ट मुळे असलेल्या संसारूपी अश्वथ वृक्षाला बळकट वैराग्यरूप शस्त्राने कापून त्यानंतर त्या रूप परमेश्वराला चांगल्या प्रकारे शोधले पाहिजे जेथे गेलेले पुरुष संसारात परत येत नाहीत आणि ज्या परमेश्वरापासून या प्राचीन संसार वृक्षाची प्रवृत्ती परंपरा विस्तार पावली आहे त्या आदिपुरुष नारायणाला मी शरण आहे अशा दृढनिश्चयाने त्या परमेश्वराचे मनन आणि निधीदासन केले पाहिजे ज्यांचे मान व मोह नष्ट झाले ज्यांनी आसक्तिरूप दोष जिंकला ज्यांची परमात्म्याच्या स्वरूपात नित्यस्थिती असते आणि ज्यांच्या कामना पूर्णपणे नाहीशा झाल्या आहेत ते सुखदुःखाच्या नावाच्या द्वंद्वापासून मुक्त झालेले ज्ञानीजन त्या अविनाशी परमपदाला पोचतात ज्या परमपदाला पोचल्यावर माणसे फिरून या संसारात येत नाहीत त्या स्वयं स्वयंप्रकाशी परंपदाला ना सूर्यप्रकाशित करू शकतो ना चंद्र ना अग्नी तेच माझे परमधाम आहे या देहात असणारा हा सनातन जीवात्मा माझाच अंश आहे आणि तोच प्रकृतीत स्थित मनाला आणि पाचही इंद्रियांना आकर्षित करतो वारा वासाच्या वस्तूतून वास घेऊन स्वतःबरोबर नेतो तसाच देहाधिकांचा स्वामी जीवात्माही ज्या शरीराचा त्याग करतो त्या शरीरातून मनसहित इंद्रियेबरोबर घेऊन नवीन मिळणाऱ्या शरीरात जातो हा जीवात्मा कान डोळे त्वचा जीभ नाक आणि मन यांच्या आश्रयानेच विषयांचा उपभोग घेतो शरीर सोडून जात असता किंवा शरीरात राहत असता किंवा विषयांचा भोग घेत असता किंवा तीन गुणांनी युक्त असताही अज्ञानी लोक ओळखत नाहीत केवळ अज्ञानरूपी दृष्टी असलेले विवेकीन्यानेच तत्वत ओळखतात योगीजनही आपल्या हृदयात असलेल्या या आत्म्याला प्रयत्नानेच तत्त्वतः जाणतात परंतु ज्यांनी आपले अंतःकरण शुद्ध केले नाही असे अज्ञानी लोक प्रयत्न करूनही या आत्मस्वरूपाला जाणत नाही सूर्यामध्ये राहून जे तेज सर्व जगाला प्रकाशित करते जे तेज चंद्रात आहे आणि जे तेज अग्नीत आहे ते माझेच तेज आहे असे तू जाण आणि मीच पृथ्वीत शिरून आपल्या शक्तीने सर्व भूतांना धारण करतो आणि रसरूप अर्थात अमृतमय चंद्र होऊन सर्व वनस्पतींचे पोषण करतो मीच सर्व प्राण्यांच्या शरीरात राहणारा प्राण व अपान यांनी संयुक्त वैश्वानर अग्निरूप होऊन चार प्रकारचे अन्न पसवितो मीच सर्व प्राण्यांच्या हृदयात अंतर्यामी होऊन राहिलो आहे माझ्यापासूनच स्मृती ज्ञान आणि अपोहनही होतात सर्व वेदांकडून मीच जाणण्यास योग्य आहे तसेच वेदांताचा कर्ता आणि वेदांना जाणणारा सुद्धा मीच आहे या विश्वात नाशवान आणि अविनाशी असे दोन प्रकारचे पुरुष आहेत त्यामध्ये सर्व भूतमात्रांची शरीरे हा नाशवान आणि जीवात्मा हा अव अविनाशी म्हटला जातो परंतु या दोन्हीपेक्षा उत्तम पुरुष तर वेगळाच आहे जो तिन्ही लोकात प्रवेश करून सर्वांचे धारण पोषण करतो याप्रमाणेच तो अविनाशी परमेश्वर आणि परमात्मा असा म्हटला जातो कारण मी नाशवान जडवर्ग क्षेत्रापासून तर पूर्णपणे पलीकडचं आहे आणि अविनाशी जीवात्म्यापेक्षाही उत्तम आहे म्हणून लोकात आणि वेदातही पुरुषोत्तम नावाने प्रसिद्ध आहे हे भारता जो ज्ञानीपुरुष मला अशा प्रकारे तत्त्वतः पुरुषोत्तम म्हणून जाणतो तो सर्वज्ञ पुरुष सर्व रीतीने नेहमी मला वासुदेव परमेश्वरालाच भजतो हे निष्पाप भारता असे हे अतिरहस्यमय गुप्तशास्त्र मी तुला सांगितले आहे याचे तत्त्वत ज्ञान करून घेतल्याने मनुष्य ज्ञानवान आणि कृतार्थ होतो ओम हे परमसत्य आहे याप्रमाणे रूपी उपनिषद तथा ब्रह्मविद्या आणि योगशास्त्राविषयी श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादातील पुरुषोत्तम योग नावाचा हा पंधरावा अध्याय So, Map,